नमस्कार, मी पूजा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपल्याला रथसप्तमी विशेष कोंदीच्या पोळ्या करायच्या आहेत. त्यासाठी आपण अर्धा डबा घेतलेले आहेत तीळ, एक वाटी घेतलेले आहेत शेंगदाणे आणि हा घेतलेला आहे गूळ. आता आपण तीळ आणि शेंगदाणे घेऊयात भाजून. छान असे आपण खरपूस तीळ घेणार आहोत भाजून. असे छान आपले खरपूस तीळ भाजलेले आहेत. आता आपण शेंगदाणे घेऊयात भाजून. तीळ काढून शेंगदाणे घेऊयात भाजून. शेंगदाणे छान घेऊयात भाजून. असे मस्त आपले खरपूस रंग येईपर्यंत शेंगदाणे भाजलेले आहेत. तीळ आणि शेंगदाणे आपण घेऊयात आता मिक्सरला काढून. आता आपण तीळ आणि शेंगदाणे घेऊयात मिक्सरला काढून. असं आपलं झालेलं आहे काढून. आता त्यामध्ये टाकूयात गूळ. घेऊ एकदा मिक्सरला काढून. अशी आपली तिळाची कोण झालेली आहे तयार. अशी आपली सर्व कोण झालेली आहे काढून. अशी झालेली बघा तयार आपली तिळाचे कोण. आता आपण त्यापासून बनवणार आहोत तिळाच्या कोंदीच्या पोळ्या. असं आपण कणिक घेतलेला आहे छान लावून. तिळाच्या कोंदीची पोळी करण्यासाठी कणिक लावलेला आहे आणि आपण कोण घेतलेली आहे प्लेटमध्ये काढून. आता आपण करूयात कोंदीची पोळी. गॅसवर आपण तवा घेतलेला आहे ठेवून. आता आपण बनवूयात कोंदीची पोळी. अशी छान कोण घेऊयात मस्त भरून. असं करून घ्यायचं उंड्याला, म्हणजे कसं छान असं सर्व बाजूने कोण पसरल्या जाती आणि पसरल्या गेल्यावर छान अशी सर्व बाजूने कोण लागती. पोळीला घेऊयात लाटून. अशी गोल लाटूयात पोळी. अशी आपली पोळी झालेली आहे आटा लाटून. आता आपण घेऊयात भाजून. छान पोळी भाजून घेऊयात. आता पोळीला घेऊयात पलटून.
अशी छान आपली कोंदीची पोळी भाजत आहे. आता आपण पोळी घेऊयात पलटून आणि पोळीला सर्व बाजूने तेल किंवा तूप लावून घेऊयात, आपल्या आवडीनुसार तूप किंवा तेल. अशी मस्त आपली कोंदीची पोळी टंब फुगलेली आहे. अशी झालेली आहे आपली कोंदीची पोळी तयार. अशा मस्त आपल्या सर्व कोंदीच्या पोळ्या झालेल्या आहेत करून. अशा झालेल्या आहेत बघा आपल्या छान अशा लुसलुस कोंदीच्या पोळ्या तयार. बघा आपली कोंद किती अशी छान काठापर्यंत गेलेली आहे. एकदम मस्त झालेली आहे आपली कोंदीची पोळी तयार. असा झालेला आहे आपला स्पेशल आजचा बेत रथसप्तमीचा अशा छान आपल्या लुसलुस कोंदीच्या पोळ्या झालेल्या आहेत बघा तयार. अशा मस्त झालेल्या आहेत आपल्या कोंदीच्या पोळ्या तयार. रथसप्तमीच्या स्पेशल आपण केलेल्या आहेत पूजा रेसिपीमध्ये कोंदीच्या पोळ्या. तर अशाच पद्धतीने अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजा रेसिपीला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या रेसिप्या कशा असतात, कशा वाटतात तुम्हाला नक्कीच कळवा. बाय.